नांदेडमधील बहुचर्चित कृष्णूर येथील धान्य घोटाळ्यात ईडीने इंडिया मेगा ॲग्रो अनाज कंपनीच्या नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ येथील स्थावर मालमत्ता जप्तीची कारवाई सुरू केली आहे. ईडीने त्यांच्या ट्विटर अकाउंटद्वारे ही माहिती प्रसिद्ध केली. 4 कोटी 6 लाख रुपयांची मालमत्ता ईडी या प्रकरणी जप्त करणार आहे. नांदेडमधील कृष्णूर MIDCमधील इंडिया मेगा ॲग्रो अनाज कंपनीमध्ये शासकीय अन्नधान्य योजनेचे गहू नेणारे 10 ट्रक पोलिसांनी जप्त केले होते. त्यानंतर या धान्य घोटाळ्याचा पर्दाफाश झाला होता. सुरुवातीला या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करून चौकशी सुरू केली. धान्य घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याने नंतर ईडीने या प्रकरणाची चौकशी सुरू केली होती. कंपनीचा मालक अजय बाहेती जवळपास एक वर्ष ईडीच्या कोठडीत होता. आता ईडीने कंपनीच्या नांदेड, यवतमाळ आणि हिंगोली जिल्ह्यातील स्थावर मालमत्ता जप्त केल्या आहेत. याबाबत ईडीने ट्विट करून माहिती दिली आहे. 2018 साली धान्य घोटाळा प्रकरणी कुंटूर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.